आदिवासी संघटनेने राज्य सरकारवर गंभीर आरोप केले आहेत की आदिवासी विकास निधी लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग केला आहे. एकलव्य आदिवासी संघटनेच्या नेतृत्वाखाली त्यांनी धुळे जिल्हाधिकारी भेट घेतली आणि याबद्दल सरकारला प्रश्न विचारले. राज्य सरकारने आगामी निवडणुका डोळ्यात ठेवून लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी करोडो रुपये अनेक महिलांच्या खात्यावर ट्रान्सफर देखील केले आहे. मात्र सामाजिक संघटनांचा आरोप आहे की हे पैसे आदिवासी विकास विभागाच्या विशेष निधीतून वर्ग केले आहेत. याआधीही सरकारने आदिवासींच्या हिताचे दुर्लक्ष केले असल्याचा आरोप संघटनांनी केला आहे. संघटनांनी चेतावणी दिली आहे की जर आदिवासींचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला गेला असेल तर संपूर्ण आदिवासी समाज तीव्र आंदोलन करेल आणि मतदानाच्या माध्यमातून राज्य सरकारला आपली ताकद दाखवेल.
गेल्या तीन चार दिवसांपासून आपल्या वृत्तवाहिनींमध्ये वारंवार एक बातमी प्रसिद्ध होत आहे की लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात आदिवासी विभागाचा निधी हा आदिवासी हा वर्ग केला केलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही शासनाला सूचित करू इच्छितो की आदिवासींचा यापूर्वी अनेक वेळेस अवहेलना या सरकारकडून झालेली आहे. म्हणून जर आदिवासींचा निधी या योजनेकडे जर वळत असेल तर संपूर्ण आदिवासी समाज हा येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या विरोधात जाऊन विविध प्रकारचे आंदोलनं करतील आणि आपला रोष व्यक्त करण्यासाठी मतदान रूपी जो अधिकार आहे त्या अधिकारातनं देखील या सरकार विरोधात आपला रोष व्यक्त करतील. या संदर्भातलं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यासाठी आलेलो आहोत आणि खास करून सरकारला सूचित करण्यात आलेलो आहोत की आदिवासींवरती आपण जे काही कटकारस्थान करीत आहात, एकीकडे आदिवासींना लाभ द्यायचा म्हणून कोट्यावधीचा निधी मंजूर करायचा आणि इतरत्र तो निधी वर्ग करायचा, हे जे काही षडयंत्र या शासनाने चालू केलेलं आहे ते तात्काळ या शासनाने थांबवावं अशी सूचना या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासनास देत आहोत.
Loknayak news.